जंगले, धबधबे, मंदिरे आणि स्मारके असलेलं छत्तीसगड हे भारतातील एक अतिशय आवडतं पर्यटन स्थळ आहे. राज्यातील अनेक आश्चर्यांपैकी मेनपतमधील प्रसिद्ध उलटा पाणी ही एक नैसर्गिक आश्चर्य देखील येथे पाहायला मिळते. हे ठिकाण पारंपरिक दृष्टिकोनाला आव्हान देतं. निसर्गाची किमया पाहून तुम्हीही चक्रावून जाल. नुकताच इंस्टाग्रामवर एका तरुणानं पोस्ट केलेल्या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी अवाक झालेत. व्हिडिओमध्ये तरुणाने भारतातील अशा ठिकाणाबद्दल माहिती दिली आहे जिथे गुरुत्वाकर्षणही काम करत नाही. छत्तीसगडमध्ये असे गाव आहे जिथं पाणी उलट्या दिशेनं वाहतं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इंस्टाग्रामवर at the rate Jethi underscore vlog या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. व्हिडिओमध्ये छत्तीसगडमधील मेनपत येथील असे ठिकाण आहे जिथं पाणी गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं वाहत आहे. या ठिकाणाला उलटा पाणी म्हणून ओळखलं जातं. व्हिडिओमध्ये तरुणाने दावा केलाय की एका पाण्याच्या छोट्या प्रवाहाजवळ उभा आहे. हा तरुण जिथे उभा आहे तिथे एका बाजूला चढ आहे तर दुसऱ्या बाजूला उतार आहे. गुरुत्वाकर्षणामुळे पाणी नेहमी उंचावरून खालच्या दिशेने वाहतं, पण येथे अगदी उलट घडलंय. उलटा पाणी या ठिकाणी पाणी उतारावरून चढ असलेल्या दिशेने वाहत आहे असा दावा तरुणाने केलाय. हे सिद्ध करण्यासाठी तरुण त्या पाण्यात एक पान टाकतो, जे पाण्याच्या प्रवाहाबरोबर उताराच्या दिशेने न, न जाता चढ असलेल्या दिशेने जातं, कारण येथे पाण्याचा प्रवाह वरच्या दिशेने वाहतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही.